नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
प्रदीपकुमार सुरेश खाडे यांना समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सातारा खटाव तालुक्यातील कणसेवाडी गावचे सुपुत्र व बांदिवली विद्यामंदिर ट्रस्ट संचालित हायस्कूल जोगेश्वरी, पूर्व मुंबई येथे शिक्षक म्हणून कार्यरत असलेले प्रदीपकुमार सुरेश खाडे यांना त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी समाजरत्न पुरस्कार देऊन लक्ष्मी शैक्षणिक संस्था, मुंबई यांनी गौरविले. दिनांक 13/4/2025 रोजी रवींद्र नाट्य मंदिर, दादर येथे कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. कार्यक्रमात राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त, महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त प्रसिद्ध उद्योजक व समाजसेवक नानाजीभाई ठक्कर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करून खाडे यांनी इंग्रजी विषयाची पाठ्यपुस्तके लिहिण्यामध्ये योगदान दिले. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी व इतिहास विषयाचे अनेक वर्षापासून स्कॉलरशिप शिक्षक म्हणून उपक्रमशील विद्यार्थी व प्रिय शिक्षक म्हणून त्यांची ओळख झाली. सामाजिक उपक्रमात सहभागी होऊन खाडे यांच्यासोबत त्यांची आई, पत्नी, दोन मुले व लहान भाऊ व सचिन म्हात्रे, लक्ष्मी संस्थेचे अध्यक्ष आहिर, शिक्षक नेते शिवाजी शेंडगे उपस्थित होते. अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना प्रदीप कुमार खाडे यांनी दिली आहे. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धनाजी लवळे, सातारा.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.